की दादा हे कुठंही गट तट राजकारण, हा माझा माणूस, हा विरोधातला किंवा हा माझा मतदारसंघ, हा माझ्या पक्षाचा नाही, असा कुठंही दुजाभाव न करणारं अतिशय व्यापक दृष्टिकोन ठेवून आणि विकासाचं राजकारण करणारे आमचे दादा या ठिकाणचे पालकमंत्री आहेत. कारण एका विचाराची तिथली बॉडी असली आणि एका विचाराचं जर कुणी लोकप्रतिनिधी असेल, आमदार असेल किंवा मंत्री असतील तर अनेक अडचणी येत असतात. तसं विधानसभेची निवडणूक होऊन एक वर्ष आता तेवीस नोव्हेंबरला हे पूर्ण होत आहे, एक वर्ष झालंय. या एक वर्षाच्या कालखंडामध्ये सात आठ महिन्यात दादा पालकमंत्री म्हणून इथे आल्यानंतर बीड नगरपालिका ही जिल्ह्याची नगरपालिका आहे. या ठिकाणी सव्वीस प्रभाग आणि बावन्न नगरसेवक, शिवसेना शिंदे गट हे सुद्धा आमच्याबरोबर युतीमध्ये येत आहेत. तशा पद्धतीचं जवळपास त्यांच्याबरोबर आमच्या वाटाघाटी पूर्ण झाल्यात. काही एखाद दुसऱ्या प्रभागामधल्या आमचं अजून बोलणं चालू आहे, पण ते निश्चितपणानं आमच्या या युतीमध्ये, अलायन्समध्ये ते बरोबर आमच्या असणार आहेत. नमस्कार. मी सर्वप्रथम सर्वच उपस्थित असणाऱ्या वेगवेगळ्या प्रसारमाध्यमाच्या वेगवेगळ्या वाहिन्यांच्या प्रतिनिधींचं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बीड जिल्हाच्या वतीनं इथं मनपूर्वक स्वागत या ठिकाणी सर्वप्रथम करतो. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बीड नगरपालिका व गेवराई नगरपालिका याची झालेली पूर्ण तयारी आणि याच्या संपूर्ण माहितीसाठी आपण सर्व समाज माध्यमांना ह्या सगळ्या गोष्टी चा एक खुलासा करतोय किंवा माहिती देतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही बीड नगरपालिका असेल किंवा गेवराई नगरपालिका असेल, ही अतिशय सक्षमपणे त्या ठिकाणी लढवत आहे. बीड नगरपालिका ही जिल्ह्याची नगरपालिका आहे. या ठिकाणी सव्वीस प्रभाग आणि बावन्न नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाच्या जे काही उमेदवार आहेत त्या महिला अनुसूचित जातीसाठी आरक्षित असणारं हे पद, ह्या सर्व जागा आम्ही अतिशय सक्षमपणे चांगले उमेदवार त्या ठिकाणी देऊन या आम्ही लढवत आहोत. बीडमध्ये आमच्याबरोबर शिवसेना शिंदे गट हे सुद्धा आमच्याबरोबर युतीमध्ये येत आहेत. तशा पद्धतीचं जवळपास त्यांच्याबरोबर आमच्या वाटाघाटी पूर्ण झाल्यात. काही एखाद दुसऱ्या प्रभागामधल्या आमचं अजून बोलणं चालू आहे, पण ते निश्चितपणानं आमच्या या युतीमध्ये, अलायन्समध्ये ते बरोबर आमच्या असणार आहेत. याच्या व्यतिरिक्त शिवसंग्राम यांच्याबरोबरही आमचं पूर्ण बोलणं झालंय, चालू आहे. तर अशा पद्धतीनं बीडमध्ये एक अलायन्स करून बीडचे पालकमंत्री, राज्याचे अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आम्ही या नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जातोय. याच्यामध्ये राष्ट्रवादीचे आमच्या जिल्ह्याचे प्रमुख राजेश्वर आबा चव्हाण आणि बीड नगरपालिकेसाठी ज्यांना निरीक्षक म्हणून पक्षानं नेमलेले होते ते माजी आमदार संजय भाऊ दौंड, असे सर्वजण मिळून आम्ही आता उद्या शेवटची तारीख तुमचं नामांकन भरण्याची आहे. आम्ही सर्व शिवसेना आणि आमच्यामध्ये एक अलायन्स करून परिपूर्ण असा पॅनल आम्ही करतोय. शिवसंग्रामही आहे आणि निश्चितपणानं दादा आता एक सहा महिने सात महिने झाले बीडचे पालकमंत्री म्हणून दादांनी जबाबदारी घेतली आणि जबाबदारी घेतल्यानंतर तसं विधानसभेची निवडणूक होऊन एक वर्ष आता तेवीस नोव्हेंबरला हे पूर्ण होत आहे, एक वर्ष झालंय. या एक वर्षाच्या कालखंडामध्ये सात आठ महिन्यात दादा पालकमंत्री म्हणून इथे आल्यानंतर बीड जिल्ह्याला भरघोस असा निधी दादांच्या माध्यमातून उपलब्ध झाला. जिल्हा नियोजन असेल किंवा राज्य केंद्राच्या काही योजना असतील याच्यामध्ये उपलब्ध झाला. झुकतं माप देण्याचं काम बीड जिल्ह्याला आणि त्यातल्या त्यात बीड शहराला हे दादांनी केलेलं आहे. तसं बघितलं तर या कालखंडामध्ये पाचशे कोटीपेक्षा जास्तीचा निधी हा आपले पालकमंत्री अजितदादांच्या माध्यमातून बीड शहराला आलाय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या पेंडिंग होत्या, कोर्टामध्ये विषय चालू होता. जवळपास चार वर्षापेक्षा जास्तीचा कालखंड या निवडणुका ह्या रखडल्या गेल्या.
त्याच्यामुळं या सर्व संस्थांवर प्रशासक होते. बीड नगरपालिकेवरही प्रशासक त्या ठिकाणी या काळात होतं, गेवराई नगरपालिकेवर प्रशासक होतं. कुठलीही बॉडी तिथं अस्तित्वात नव्हती, त्याच्यामुळं काम करण्यासाठी कुठलीही अडचण त्या ठिकाणी आली नाही, अडथळा आला नाही. कारण एका विचाराची तिथली बॉडी असली आणि एका विचाराचं जर कुणी लोकप्रतिनिधी असेल, आमदार असेल किंवा मंत्री असतील तर अनेक अडचणी येत असतात, परंतु तसं झालं नाही. आणि त्याच्यामुळं असा सकारात्मक परिणाम झाला की बीड नगरपालिकेच्या माध्यमातून भरघोस निधी आणता आला, कामं बीड नगरपालिकेच्या माध्यमातून या प्रशासकाच्या कालखंडामध्ये आम्हाला करता आली. आणि गेवराई नगरपालिकेमध्ये सुद्धा या एक वर्षाच्या कालखंडामध्ये विधानसभेच्या निवडणुकीनंतर गेवराई शहरामध्ये सुद्धा दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही जवळपास पन्नास कोटी रुपयाचा निधी त्या शहरामध्ये या एक वर्षाच्या कालखंडामध्ये आला. त्याच्यामुळं लोकांना, मतदारांना, बीडकरांना किंवा गेवराईकरांना आता कुठलं काही सांगण्याची गरज मला असं वाटत नाही पडल म्हणून, कारण की त्यांनी हे सगळं बघितलंय. तसं बघितलं तर बीड ज्या काही जिल्हा आहे त्याच्यामधलं थोडंसं राजकीय आपण समीकरण जर पाहिलं, गणित जर पाहिलं आपण, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार म्हणून गेवराईमधनं मला लोकांनी संधी दिली, माजलगावमधनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला संधी आदरणीय प्रकाशदादांच्या माध्यमातून दिली, परळीमधनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार म्हणून आदरणीय धनंजयजी मुंडे साहेबांना लोकांनी संधी दिली, तुमचं केज अंबाजोगाईमधनं भारतीय जनता पार्टीच्या नमिताताईंना संधी दिली. बीड विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार साहेबांच्या गटाकडे त्या ठिकाणी तिथले लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना आमदार म्हणून संधी लोकांनी बीडकरांनी दिली. तिकडं केज आष्टी पाटोद्यामध्ये आदरणीय सुरेश अण्णांना तिथं संधी मिळाली. मला सांगायचं हे असं हे असताना तीन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार हे निवडून आलेले असतानाही दादा पालकमंत्री झाल्यानंतर जिल्हा नियोजन समिती असेल किंवा वेगवेगळ्या विकास कामांच्या माध्यमातून असेल, बीड शहराला हे झुकतं माप देण्याचं काम दादांनी केलं. सांगायचं मला एवढंच आहे की दादा हे कुठंही गट तट राजकारण, हा माझा माणूस, हा विरोधातला किंवा हा माझा मतदारसंघ हा माझ्या पक्षाचा नाही, असा कुठंही दुजाभाव न करणारं अतिशय व्यापक दृष्टिकोन ठेवून आणि विकासाचं राजकारण करणारे आमचे दादा या ठिकाणचे पालकमंत्री आहेत. आणि त्यामुळं इतका भरघोस निधी आज शहरामध्ये आला. उद्या ही नगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि युतीच्या आमच्या ताब्यात आल्यानंतर दादा हित पालकमंत्री आहेत. कशा पद्धतीनं या शहरामध्ये कामं होतील, निधी येईल, हे लोकांना लक्षात आलेलं आहे. त्याच्यामुळं निश्चितपणानं आमच्या बीड नगरपालिकेचे उमेदवार असतील, पूर्ण काउन्सिल असेल, अध्यक्षपदाचे उमेदवार असतील किंवा गेवराईचे पूर्ण नगरपालिकेचे आमचे वार्डातले प्रभागातले उमेदवार असतील किंवा अध्यक्षपदाचे उमेदवार असतील, यांना लोक भरभरून असे आशीर्वाद देणार आहेत, झुकतं माप देणार आहेत, कौल देणार आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.